कोल्हापुरात 1 लाख कोटींच्या कामाची घोषणा, कामे 50,000 कोटींचीच, बिलांच्या मंजुरीसाठी केवळ 1500 कोटी मंजूर. आज आपण जाणून घेणार आहोत शाहू न्यूज रोखठोकच्या माध्यमातून नेमकी ही भानगड आहे तरी काय. नमस्कार, मी निलोप्रभा आणि आपण पाहताय शाहू न्यूज महाराष्ट्र. महायुती सरकारने राज्यातील लोकसभा आणि विधानसभा निवडणुका नजरेसमोर ठेवून कोल्हापुरात तब्बल 1 लाख कोटी रुपयांची घोषणा केली. पण ही घोषणा आणि प्रत्यक्षातलं वास्तव यात फुटात 12 इंचाचं अंतर राहिलं आहे. घोषणा झाली ती 1 लाख कोटी रुपयांच्या विकास कामांची, पण प्रत्यक्षात कामे झाली ती फक्त 50,000 कोटी रुपयांची. पण अवाढव्य रकमेची विकास कामे मंजूर झाल्याने आनंदित झालेल्या जिल्ह्यातील कंत्राटदार मंडळींच्या उत्साहावर पाणी फिरलं आहे. प्रत्यक्षात विकास कामे झाली ती 50,000 कोटी रुपयांची, पण ही बिले भागवण्यासाठी फक्त 1500 कोटी इतकीच रक्कम मंजूर झाल्यानं कंत्राटदार मंडळींच्या तोंडचं पाणी पळालं आहे. जिल्ह्यातील कंत्राटदारांची संख्या आणि त्यांनी या विकास कामांची बिले मिळतील या अपेक्षेने गुंतवलेल्या रकमा आणि प्रत्यक्षात मंजूर झालेली रक्कम पाहता प्रत्येकाच्या वाट्याला येणारी रक्कम एकदमच तुटपुंजी असल्याने राज्य शासनाविरोधात संतापाची भावना व्यक्त होत आहे. लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकारच्या कोल्हापुरातील नेत्यांनी राज्य शासनाकडून लाखो कोटींचा निधी मंजूर करून आणल्याची घोषणा करत जिल्हाभरात वातावरण निर्मिती केली. जागा मिळेल तिथे आपली आणि महायुतीच्या नेत्यांची छबी असलेले डिजिटल फलक झळकावत आपली पाठ थोपटून घेतली. विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर तर मोठ्या प्रमाणात विकास कामांच्या श्रेयवादाची चर्चा रंगली. आचारसंहिता लागू व्हायच्या अगोदर थाटामाटात विकास कामांच्या उद्घाटनाचे सोहळे रंगले. पण मंजूर झालेल्या 1 लाख कोटींच्या रकमेपैकी फक्त 50,000 कोटी रुपयांची विकास कामे पूर्ण झाल्याचं सध्याचं वास्तव आहे. पण हे 50,000 कोटी रुपयेही कंत्राटदारांना मिळालेले नाहीत. मुळात कामे झाली ती 50,000 कोटींची आणि त्यातील फक्त 1500 कोटी रुपयांची बिले मंजूर झाल्यानं कुणाच्या वाट्याला यातली किती रक्कम येणार आणि उर्वरित 3500 कोटी रुपये कधी मंजूर होणार या चिंतेमुळे कंत्राटदार धास्तावले आहेत. अशाच रोखठोक बातम्यांसाठी शाहू न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.